करोडो रामभक्तांचे स्वप्न पंतप्रधान मोदींनी साकार केले मुख्यमंत्री. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत श्रीराम अक्षत मंगल कलश यात्रेला प्रारंभ. अयोध्येत श्रीराम मंदिर व्हावे हे प्रत्येकाचे स्वप्न होते. अशा देशातील करोडो रामभक्तांचे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साकार केले आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा समारंभासाठी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून घरोघरी अक्षता पोहोचवण्याचे काम करण्यात येत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. रविवारी दुपारी गडकरी रंगायतन ते कोपिनेश्वर मंदिर या मार्गावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये श्रीराम अक्षत मंगल कलश यात्रेला प्रारंभ झाला. त्यावेळी माध्यमांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. या यात्रेत मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, माजी महापौर नरेश म्हस्के तसेच भाजप आणि शिवसेना शिंदे गटासह विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी जय श्रीरामच्या जयघोषात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. सुमारे 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर उभारण्यात येत असून त्याचा उद्घाटन समारंभ 22 जानेवारी 2024 रोजी मोठ्या जल्लोषात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते होणार आहे. याप्रसंगी श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार असल्याने प्रत्येक घराघरात अक्षता रवाना करण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर रविवारी गडकरी रंगायतन येथून श्रीराम अक्षत मंगल कलश यात्रेला प्रारंभ झाला. यावेळी सजवलेल्या पालखीतून श्रीरामांच्या प्रतिमेसह शोभायात्रा काढण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या पालखीचे भोई बनले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात, ढोल ताशे आणि लेझिमच्या तालावर निघालेल्या या शोभायात्रेत ठाणेकरांसह अनेक साधुसंत तसेच सर्वधर्मीय नागरिक सहभागी झाले होते. यावेळी भाविकांनी जय श्रीरामच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. प्राचीन कोपिनेश्वर मंदिरात पालखी पोहोचल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कोपिनेश्वराला दुग्धाभिषेक करून दर्शन घेतले.
पहिलं मराठी कलश यात्रेमध्ये सहभागी झाला होता, काय?
श्रीराम अक्षत कलश यात्रा आज ठाण्यामध्ये संपन्न झाली. विश्व हिंदू परिषद आणि सर्वच आपले पदाधिकारी यामध्ये आयोजक होते. सर्व हिंदुत्ववादी संघटना या कलश यात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या आणि आजपासून अक्षत वाटपाचं जे कार्यक्रम आहे घराघरामध्ये या अक्षता वाटल्या जातील, घराघरापर्यंत लोक रामभक्त पोहोचतील आणि 22 जानेवारीला अयोध्येचं जे राम मंदिर आहे त्याचं उद्घाटन होत आहे. रामलल्लाच्या दर्शनासाठी सगळेच आतुर झालेले आहेत आणि त्यामुळे या देशभरामध्ये एक वेगळी लाट निर्माण झालेली आहे. रामभक्त, करोडो रामभक्त जे आहेत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहेत, त्यांचंही स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं आणि करोडो राम भक्तांचं स्वप्न आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पूर्ण केलं. त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. करोडो राम भक्त देखील त्यांना मनापासून धन्यवाद देत आहेत आणि म्हणून आजचा सोहळा जो आहे अतिशय आनंदमय सोहळा, एक अतिशय उत्साहामध्ये जल्लोषामध्ये आपण संपन्न झालेला पाहिलेला आहे. आणि 22 जानेवारीला सगळे लोक अयोध्येला रामललाचं दर्शन घ्यायला जातील आणि त्याची आज सुरुवात या ठिकाणी अक्षत कलश यात्रेच्या अनुषंगाने झालेली आहे. हे अक्षता जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये पोहोचतील अशा प्रकारचं नियोजन विश्व हिंदू परिषदेने केलेलं आहे आणि सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी आहेत. मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सर, हिंदी बताइए, कलश यात्रा में शामिल होते हैं आप, क्या कहना चाहोगे उस बारे में?